नमस्कार ॲस्पिरंट्स, तर चला सुरुवात करूया नव्या व्हिडिओपासून. तर MPSC विद्यार्थ्यांसाठी Anthropology Optional. सध्या तरी मार्केटमध्ये मला नाही वाटत Anthropology Optional आहे का नाही, पण माझ्याकडनं तर ही सोय असेलच. तर हे माझ्याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. मी UPSC prelims clear केले, माझं पण Anthropology Optional होता. तर आता तुम्हाला काय काय ह्याच्यात भेटणार? तर सध्या तरी आता बघा, तुम्हाला डेमोसाठी 2 युनिट मी शिकवणार आहेत, 2.1 कल्चर आणि 2.2 सोसायटी. हे फ्री उपलब्ध आहेत आणि तुम्हाला आवडलं की पुढचं सगळं मिळेल प्रायव्हेट यूट्यूब व्हिडिओ सिरीजमध्ये. म्हणजे आता बघा, मी ॲक्च्युली ॲपमध्ये पण टाकू शकलो असतो, पण ॲपमध्ये त्याचं हे वाढून जातं, खर्च वाढेल, मग त्याचा रेट पण वाढेल. ठीक आहे, म्हणून यूट्यूबवर टाकत आहे. संपूर्ण मराठीत सविस्तर नोट्स असतील, इवन मराठीतच सगळं हे नोट्स आणि शिकवणी पण मराठीत असेल. जर तुम्हाला वाटत असेल इंग्लिशमध्ये पाहिजे तर इंग्लिशमध्ये पण करू शकतो मी, पण बघा जर जे सोपं वाटत असेल ते करा, मी तर म्हणेल. PYQ आणि उदाहरणांसह समजावणं सगळं असणार आहे यात. ठीक आहे, आणि तुमच्या ज्या शंका असतील 2-3 तासात सोडायला जातील. जे पण तुमच्या शंका असतील, समजा कुठली क्वेरी वगैरे आली तर तुम्ही ते विचारू शकता. आणि हे कोर्स फक्त 999 रुपीजमध्ये आहे, तर लवकरात लवकर घ्या. आणि आता लवकरात लवकर हे फ्री व्हिडिओज पण येतील, तर ते पाहून तुम्ही निर्णय घेऊ शकता. चला मग भेटूया लवकरच, लवकरच पहिला व्हिडिओ येईल, तर तुम्ही पहा आणि मला कळवा. जय महाराष्ट्र, जय हिंद.